राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज 11 जून 2025. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी खरीप हंगाम 2024च्या पीक विमा भरपाई संदर्भात आहे. राज्यातील 80,53,000 शेतकऱ्यांना 3,848 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली असून त्यापैकी बहुतांश रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली आहे. मात्र अजूनही 409 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. विशेष म्हणजे यातील 248 कोटी रुपये राज्य शासनानं आपल्या हिस्स्याचा दुसरा विमा हप्ता कंपन्यांना दिल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. याबद्दलची सविस्तर आकडेवारी आणि नवीन पीक विमा योजनेतील बदल आपण या बातमीच्या शेवटी सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. आज सायंकाळच्या सुमारास हवेचे जुळणारे क्षेत्र अर्थात जोडक क्षेत्र मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या आसपासच्या भागांमध्ये तयार होताना दिसत आहे. हे कमी उंचीवरच्या हवेचे जुळणारे क्षेत्र आहे. याच्या प्रभावानं राज्यात पाऊस वाढणार आहे. तसेच एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याजवळ बनलेली आहे. राज्यात बाष्पाचा पुरवठा थोडा वाढला असून येत्या काही दिवसांमध्ये पावसाची तीव्रता आणि व्याप्ती हळूहळू वाढत जाणार आहे. सध्या नांदेडच्या आसपास हलक्या पावसाचे ढग आहेत. त्यानंतर हिंगोली आणि वाशिमच्या काही भागांमध्येही हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. उर्वरित मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे. मात्र सध्या तरी तिथं पावसाचे ढग नाहीत. पुढील 24 तासांचा अंदाज पाहिल्यास पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, सोलापूरचा काही भाग आणि अहमदनगरच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पावसाची दाट शक्यता आहे. यानंतर हिंगोली, वाशिम, परभणी, बीड, धाराशिव, लातूरचा भाग, यवतमाळ आणि नांदेड या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी रात्री उशिरा ते पहाटे मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस येण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोलीचा भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच बीड, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या राहिलेल्या भागांमध्ये तुरळक ठिकाणी गडगडाट आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस सर्व दूर नसरेल. उत्तरेकडे धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला आणि अमरावतीत स्थानिक ढग तयार झाल्यास थोडा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा विशेष शक्यता नाही. मुंबई शहर, उपनगर, ठाणे, पालघर आणि रायगडमध्ये रात्री उशिरा एकाद दुसरी पावसाची सर पाहायला मिळू शकते. यानंतर मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेविषयी महत्त्वाचे अपडेट.
मागेल त्याला सोलार कृषी पंप योजनेच्या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांनी सोलार पंपासाठी पेमेंट केलं होतं त्यांना गेल्या अनेक दिवसांपासून कंपनी निवडण्याचा पर्याय येत नव्हता. अखेर ज्या शेतकऱ्यांचं पेमेंट झालंय आणि ज्यांचे अर्ज पात्र ठरलेत अशा शेतकऱ्यांसाठी कंपनी निवडीचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. जर तुम्ही पेमेंट केलं असेल आणि कंपनीची निवड केली नसेल तर आता तुम्ही मागेल त्याला सोलर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर जाऊन लाभार्थ्यांच्या अर्जाची सद्यस्थिती यावर क्लिक करून तुमचा अर्ज क्रमांक, MKID किंवा MSID टाकून कंपनीची निवड करू शकता. सध्या तरी या पर्यायामध्ये सहज सोलर नावाची कंपनी दाखवली जात आहे. लवकरच यामध्ये आणखी काही कंपन्या समाविष्ट होतील असं सांगितलं जात आहे. सहज सोलर ही एक चांगली कंपनी म्हणून ओळखली जाते आणि गुजरातमध्ये या कंपनीनं मोठ्या प्रमाणावर सोलर पंप बसवले आहेत. शेतकऱ्यांनी संबंधित कंपनीच्या वेबसाईटला भेट देऊन किंवा त्यांच्या प्रतिनिधींशी संपर्क साधून अधिक माहिती घ्यावी. जर तुम्हाला ही कंपनी योग्य वाटत असेल तर तुम्ही तिची निवड करू शकता, अन्यथा तुम्ही इतर कंपन्यांची वाट पाहू शकता. बऱ्याच दिवसापासून कंपनी निवडीचा पर्याय कधी येणार याबद्दल विचारणा होत होती आणि आता हे महत्त्वाचे अपडेट आले आहेत. आता शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची सरकारवर टीका आणि आंदोलनाचा इशारा. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. सरकारकडे कर्जमाफीसाठी पैसा नाही, पण दारू महाग करून तोच पैसा लाडक्या बहिणींना द्यायचा हे सरकारचं पाप आहे असं ते म्हणाले. दारू महाग करण्यापेक्षा अनावश्यक प्रकल्पांना स्थगिती द्यावी अशीही मागणी त्यांनी केली आहे. तसेच कर्जमाफी झाली नाही तर मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशाराही तुपकर यांनी दिलाय. ते पुढे म्हणाले, शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं. लाडक्या बहिणींसाठी कुठं मोर्चा निघाला नव्हता की आम्हाला 1500 रुपये द्या. आमचे म्हणणे आहे की आमदार खासदारांचे 5 वर्षांचे पगार थांबवा, मोठ्या अधिकाऱ्यांचेही पगार थांबवा आणि तो पैसा शेतकऱ्यांसाठी वापरा. जे प्रकल्प आवश्यक नाही त्या प्रकल्पांची लोकांकडून मागणी नाही असं प्रकल्प तुम्ही उभे करत आहात ते काही वर्षांसाठी थांबवा. काय फरक पडतो? आमदार खासदारांचे परदेशात कोणत्या बँकांमध्ये पैसे आहेत? स्विस बँकेत आहेत का? तो काळा पैसा आणा. तुम्ही दारूवर कर लावला तरी त्याची भरपाई थोडीच होणार आहे. इतर गोष्टीवरचा खर्च कमी करा, अन्यथा या राज्यातील मंत्र्यांना रस्त्यावर फिरणंही मुश्किल होईल असे आमचे छत्रपतींच्या गनिमी काव्यानं आंदोलन असेल. आता हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा पेरणी आणि पावसाचा अंदाज. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी 10 जून 2025 रोजी पेरणी केल्याची आणि पाऊस सुरू झाल्याची माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला, त्याचे व्हिडिओ टाकले ते बघा. पाऊस सुरू झालाय आणि जोरदार पाऊस सुरू आहे. त्यांनी जवळपास 16 एकर सोयाबीन पेरली असून 5 एकर कापूस आदल्या दिवशी धूळ पेरणी केली आहे. पंजाबराव डख यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय की ज्या ठिकाणी तांबडे आभाळ झाले की 72 तासात पाऊस येतो की नाही बघा, असा अंदाज निसर्ग देतो. त्यांच्या अंदाजानुसार 12 जून ते 20 जून दरम्यान राज्यात भाग बदलत जोरदार पाऊस पडणार आहे आणि पावसाचं प्रमाण दररोज वाढत जाणार आहे. 10 जून रोजी त्यांच्या गावात शेतकऱ्यांनी कापूस लावला असून धूळ पेरणी केलेल्या पिकांना हा पाऊस जीवदान ठरणार आहे.
त्यांच्या मते पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी आणि खानदेशात 13 जून ते 20 जून दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडेल. 11 जूनपासून पाऊस वाढत जाईल. विदर्भात मात्र 13 जूनपासून पाऊस पडेल आणि 16 जून ते 20 जून दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडेल. 20 जूनपर्यंत सगळीकडे थोडा थोडा पण जोराचा पाऊस पडत राहील. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीत ओल आहे त्यांनी पेरणीचा निर्णय स्वतःच्या परिस्थितीनुसार घ्यावा, असंही ते म्हणाले. यानंतर तूर आणि टोमॅटो बाजारातील सद्यस्थिती जाणून घेऊयात. सरकारनं हमीभावानं तूर खरेदी बंद केल्यानंतर तुरीचे भाव आणखी दबावात आले आहेत. त्यातच सरकारनं मुक्त कर आयातीला मुदतवाढ दिली असून पिवळ्या वाटाण्याची आयातही मुक्त ठेवली आहे. याचा परिणाम तुरीच्या दरावर झाला आहे. तुरीचे भाव सध्या हमी भावापेक्षा किमान 1500 रुपयांनी कमी आहे. तुरीला सध्या 6500 ते 6800 रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. बाजारातील तुरीची आवक यापुढील काळातही कमीच असणार तरी सरकारी धोरणांचा दबाव दरावर राहील, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. दुसरीकडे टोमॅटोच्या दरातील सुधारणा स्थिरावली असून मागील काही दिवसापासून दर दिसत आहेत. टोमॅटोची बाजारातील आवकही सुधारली आहे आणि टोमॅटोला उठावही चांगला आहे. त्यामुळे टोमॅटोचे भाव राज्यातील मोठ्या बाजारांमध्ये सध्या 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे. पुढील काळात टोमॅटोची आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे. पावसामुळे पिकाचं नुकसान वाढल्यास माल कमी मिळू शकतो, त्यामुळे दरात आणखी सुधारणा दिसू शकते, असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. आणि आता सविस्तर बातमी. खरीप हंगाम 2024च्या पीक विमा भरपाई आणि नवीन योजनेतील बदलांविषयी. खरीप हंगाम 2024मध्ये पीक नुकसान झालेल्या राज्यातील 80,53,000 शेतकऱ्यांना एकूण 3848 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर झाली आहे. दिलासादायक बाब म्हणजे यापैकी 73,54,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 3439 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. मात्र अजूनही 409 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणे बाकी आहे. या बाकी असलेल्या रकमेपैकी 248 कोटी रुपये हे राज्य शासनानं आपल्या हिस्स्याचा दुसरा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. उर्वरित रक्कम पुढच्या काही दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, असं कृषी विभागानं स्पष्ट केलंय. आपल्याला माहिती आहे की खरीप हंगाम 2024मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना चार प्रकारच्या निकषांमधून पीक विमा भरपाई मंजूर झाली होती. यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, पीक काढणीनंतरचं नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई यांचा समावेश होता. पीक विमा योजनेच्या नियमानुसार राज्य सरकारनं पहिला हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना पहिल्या दोन निकषांमधून नुकसान भरपाई मिळत आहे, जी सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन निकषांमधून शेतकऱ्यांना एकूण 3552 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. ही संपूर्ण भरपाई राज्य सरकारनं पहिला हप्ता दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यापैकी आतापर्यंत 3319 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले असून उरलेले पैसे पुढच्या काही दिवसांमध्ये जमा होतील, असं कृषी विभागानं सांगितलंय.
आता उरलेले दोन निकष म्हणजे पीक काढणीनंतरचे नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई. पीक विमा योजनेच्या नियमानुसार राज्य सरकारनं आपल्या हिस्स्याचा दुसरा विमा हप्ता कंपन्यांना दिल्यानंतर ही भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. ही भरपाई 248 कोटी रुपये इतकी आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये राज्य सरकार आपल्या हिस्स्याचा विमा हप्ता विमा कंपन्यांना देईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना ही विमा भरपाई मिळेल, असं कृषी विभागानं स्पष्ट केलंय. एकंदरीत खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा योजनेचा आढावा घेतल्यास राज्यातील 80,53,000 शेतकऱ्यांना 3,848 कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली असून त्यापैकी 3,439 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आता वेगवेगळ्या निकषांमधून नेमकं किती शेतकऱ्यांना आणि किती भरपाई मंजूर झाली आहे ते पाहूया. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या निकषातून राज्यातील 56,52,000 शेतकऱ्यांना 2,840 कोटी रुपये कोटी भरपाई मंजूर झाली आहे, जे सर्वाधिक आहे. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या निकषातून 19,38,000 शेतकऱ्यांना 712 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. काढणीनंतरचं नुकसान या निकषातून 2,88,000 शेतकऱ्यांना 277 कोटी रुपये मंजूर झाले, तर पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई 1,74,000 शेतकऱ्यांना जवळपास 18 कोटी रुपये मंजूर झाली आहे. आतापर्यंत या वेगवेगळ्या निकषांमधून किती भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात आली आहे आणि किती शिल्लक आहे ते पाहूया. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या निकषातून आतापर्यंत 54,13,000 शेतकऱ्यांना 2,684 कोटी रुपयांची भरपाई मिळाली आहे. अजून 155 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या निकषातून जवळपास 18,92,000 शेतकऱ्यांना 707 कोटी रुपये मिळाले आहेत आणि आणखी जवळपास 5 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळणं बाकी आहे. काढणीनंतरचे नुकसान या निकषातून मंजूर झालेल्या 277 कोटींपैकी 2,19,000 शेतकऱ्यांना केवळ 39 कोटी 49 लाख रुपये मिळाल्यात आणि अजून शेतकऱ्यांना 237 कोटी रुपये मिळायचे. पीक कापणी प्रयोगावर आधारित निकषातून जे काही 18 कोटी रुपये मंजूर झाले त्यापैकी 25,272 शेतकऱ्यांच्या खात्यात जवळपास 7 कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत आणि आणखी 11 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळायचे आहेत. अशा एकूण 4 निकषांमधून अजून शेतकऱ्यांना 409 कोटी रुपये मिळायचे आहेत. त्यातही राज्य सरकारनं दुसरा हप्ता दिल्यानंतर शेतकऱ्यांना 248 कोटी रुपये मिळणार आहेत. कारण पीक विमा योजनेचा नियम सांगतो की पीक काढणीनंतरचं नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई हे राज्य सरकारनं त्यांच्या हिश्श्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतरच मिळणार आहे. राज्यानं अजून आपल्या वाट्याचा 1015 कोटी रुपयाचा विमा हप्ता विमा कंपन्यांना दिलेला नाही. पुढच्या काही दिवसांमध्ये राज्य सरकार हा विमा हप्ता देईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांना उरलेले पैसे मिळतील, असे कृषी विभागानं स्पष्ट केलंय. आता खरीप हंगाम 2025 मधील शेतकऱ्यांची पेरणी सुरू झाली असली तरी खरीप हंगाम 2024 मधील विमा भरपाई शेतकऱ्यांना अजून पूर्णपणे मिळालेली नाहीये.
राज्य सरकारनं चालू हंगामापासून पीक विमा योजनेमध्ये मोठे बदल केले. आता आपण पाहिलेल्या चार निकषांपैकी तीन निकष आता खरीप हंगाम नसणार आहे. म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणीनंतरचं नुकसान हे तीनही निकष चालू वर्षापासून पीक विमा योजनेत नसतील. शेतकऱ्यांना केवळ पीक कापणी आयोग प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे हे निश्चित आहे की आतापर्यंत ज्या निकषातून सर्वाधिक कमी भरपाई शेतकऱ्यांना मिळाली तोच निकष आता यापुढील काळात पीक विमा योजनेत असणार आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतून कमी भरपाई मिळण्याची शक्यता आहे. एकंदरीतच पीक विमा योजनेमध्ये जे बदल करण्यात आले आहेत आणि पीक विमा भरपाई वाटपावरून जो काही गोंधळ चालू आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपण दररोज अशाच माहितीपूर्ण योजना तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.